नमस्कार, मी तुमची प्रतिभा. Pratibha's kitchen मध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आता हिवाळा आहे तर मटार आणि खूप छान छान भाज्या भेटतात, तर हिरवेगार मटारची चव आता आपल्याला या हिवाळ्यातच कळते. तर चला मग मी आज तुमच्यासोबत कचोरी शेअर करणार आहे. त्यासाठी 1 कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 कप मैद्याचं पीठ घेतलेलं आहे आणि आता मी अर्धा चमचा सेंधा नमक घातलेला आहे, साधंसुद्धा घेऊ शकता. 1 चमचाभर तूप घातलेलं आहे, तूप अवश्य वापरा, खूप छान टेस्ट होते कचोरीची. आणि इथे आता आपण पीठ मळून घेणार आहोत, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, छान अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळून झाल्यानंतर एक 10 मिनिटासाठी मी एका बाउलमध्ये रेस्ट करण्यासाठी ठेवून देणार आहे. तर आता इकडे मी एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरे घातलेला आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि 4 हिरव्या मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला सगळं थोडंसं फ्राय झाल्यानंतर एक कपच्या वरे माझ्याकडे मटार असतील ते आता चांगल्या प्रकारे मी हे फ्राय करून घेतले आहे 4 ते 5 मिनिट. 1 चमचा मी इथे गरम मसाला घातले, मीठसुद्धा घातलेला होता, स्किप झालेला आहे, मीठ अवश्य घाला थोडासा चवीपुरता. आणि आता मी ओबडधोबड असं पाणी न घालता आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. तर एका बाउलमध्ये काढून घेते मी. काढल्यानंतर 1 चमचाभर चाट मसाला घातलेला आहे आणि लिंबूसुद्धा घातलेला आहे, खूप छान टेस्ट लागते लिंबानी. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ अगोदरसुद्धा घातलेलं होतं मी. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, इतकंच घालायचं आहे, दुसरं काहीच आपल्याला घालायचं नाही. आता पीठसुद्धा छान प्रकारे तुम्ही पाहू शकता मऊसूत झालेलं आहे. आता छोटे छोटे लिंबाच्या आकाराचे असे मी गोल असे उंडे घेणार आहे, एक अगदी लिंबाच्या आकाराचे. आणि जर तुम्हाला मोठे करायचे असेल तर मोठे. आता असं आपल्याला एक टोपल्याचा आकार किंवा पुरणपोळी कसं भरतो त्याप्रमाणे सुद्धा भरू शकता, तुम्हाला जसं इझी होईल तसं. 1 चमचाभर मी हे वाटण घातलेलं आहे मटारचं. आणि आता थोडंसं असं पीठ लावत, म्हणजे हाताला जर चिटकत असेल तर लावा, नाही तर नाही. अशा प्रकारे मी पूर्ण स्टफिंग छान असं मधोमध घालणार आहे आणि एकदम मस्त असं मी भरून घेणार आहे उंडा, जसं पोळीचं वगैरे भरतो का नाही त्याप्रमाणे. आता आपल्याला काय हे पूर्ण असं जर एक्स्ट्रा पीठ असेल तर काढायचं आहे, असं आपल्याला मस्त थोडंसं प्रेस करायचं आहे आणि गोल गोल बनवून आपल्याला हे सगळे कचोरीस तयार करून घ्यायचे. इतकंच आपल्याला सगळे कचोरी अशा प्रकारेच मी रेडी करून घेतलेले आहे, 5 ते 6. आता तेल गरम झालेलं आहे, आता मी तेलामध्ये हे कचोरी सोडते आणि मस्त आपल्याला मंद आचेवर, मोठं गॅस ठेवू नका, म्हणजे गॅसची फ्लेम, त्याने काय होते वरचं वरचं अगदी मस्त फ्राय होतं आणि आतमधून फ्राय होत नाही. तर मस्त असं कचोरीच रेडी आहेत. आणि दुसरीसुद्धा मी बॅच म्हणजे दुसरे जितके राहिलेले होते ते सुद्धा मी तळून घेतलेले आहेत. कचोरी खूप टेस्टी झालेले आहेत, एकदम छान. हिरव्या चटणीसोबत किंवा आंबट गोड चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. आणि थोडेसे मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत आणि मस्त अशी कचोरी सर्वांना आवडतील. हिवाळ्यात एकदा ट्राय करा अशा पद्धतीनं आणि मला कमेंट नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. तर भेटते.